Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खूप खास असणार आहे. आता आजची माहिती खास का बरं, तर बघा, मार्गशीर्ष महिना सुरू आहे. प्रत्येकाच्या घरी माता लक्ष्मीची सेवा होत आहे. या व्यतिरिक्त नामजप यज्ञ सप्ताह देखील सुरू आहे आणि आता लवकरच दोन दिवसावर दत्त जयंती देखील आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये सेवा काही ना काही चालू आहे. अगदीच सगळ्याच सेवा चालू असतील असं म्हणणं नाही, परंतु थोड्या का होईना सेवा आपल्या घरात नक्कीच चालू असतील आणि त्या सेवा आपल्या घरामध्ये जेव्हा चालतात तेव्हा नक्कीच आपल्या घरामध्ये दत्त महाराज एकदा तरी फेरी मारतात किंवा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. आता स्वामी महाराज, दत्त महाराज किंवा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत आहे किंवा आपल्यावर तिचा आशीर्वाद आहे हे कसं ओळखावं याच्याच विषयीचा आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही सेवा करत असाल आणि सेवा करताना जर तुम्हाला काही लक्षणं दिसत असतील, काही संकेत मिळत असतील तर ती नेमकं कशाची आहे याविषयीच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी काही माहिती समजणार आहे. जर तुम्हालाही ही पुढची दहा लक्षणं दिसत असतील किंवा सात संकेत जर तुम्हाला मिळत असतील तर समजून जा की माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर आहे. या व्यतिरिक्त स्वामी महाराज, दत्त महाराज एकदा तरी तुमच्या घरामध्ये दिवसभरामध्ये फेरी मारून जात आहे. तर चला जाणून घेऊया अशी कुठली लक्षणं आहेत ते. आता व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. यापैकी जी लक्षणं तुम्हाला मिळत असतील ती तुम्हाला म्हणजे असं नाही की जेवढी लक्षणं सांगितली तेवढी आपल्याला मिळायलाच हवी. यापैकी एक जरी लक्षण किंवा एक जरी संकेत तुम्हाला मिळत असेल तर समजून जा की स्वामींची कृपा तुमच्यावर आहे. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं जे लक्षण आहे किंवा संकेत आहे ते म्हणजे आपल्या दिव्यात फूल तयार होणे. आता दिव्यात फूल तयार होणे हे अनेकांना म्हणजे हे खोटं वाटतं की काहीही सांगतात. आता का वात आहे तर तिला काजळी येणारच आणि मग त तसा आकार येणारच. हे बघा, तुमचं काही प्रमाणात म्हणणं जरी ठीक असलं ना की काजळी वगैरे येते तर ठीक आहे, काजळी येते, पण काहींच्या घरामध्ये अक्षरशः स्वामींची प्रतिमा तयार झालेली आहे. या व्यतिरिक्त फुलाचा आकार दिसलेला आहे. आता हे जे फोटोज होते ना ते आपल्याकडे होते कारण आपण पूर्वी अनुभव टाकत होतो. आता काही कारणास्तव दररोज अनुभव टाकणं शक्य होत नाही, पण तोही प्रयत्न सुरूच आहे. लवकरच स्वामी भक्तांचे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम काम करणारच आहोत. तर अनेकांनी आपल्याला फोटो पाठवलेले होते, त्यामध्ये हुबेहूब स्वामींची प्रतिमा तयार झालेली होती, फुलाचा आकार दिसत होता. काहींनी संतानप्राप्तीसाठी सेवा केली तर तेव्हा अक्षरशः बाळाच्या स्वरूपात त्या दिव्यामध्ये आकार तयार झाला होता. आता हे जे अनुभव ज्यांना येतात ना त्यांनाच त्याचं महत्त्व समजतं. इतरांनी जर म्हणजे थोडासा अविश्वास दाखवला ना तर त्यांना असे अनुभव कधीच येणार नाही. त्यामुळे जर तुमच्या दिव्यामध्ये जर फूल तयार होत असेल किंवा कुठलाही आकार तयार होत असेल तर समजून जा की देवाचा आशीर्वाद तुमच्या म्हणजे तुम्हाला आहे आणि तुम्ही जे सेवा करत आहात ती देवापर्यंत पोहोचत आहे. कारण आपण कुठलीही सेवा सुरू करतो ना तेव्हा सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करतो. अग्निदेवतेच्या साक्षीने आपण कुठलीही सेवा करत असतो. मग अग्निदेवता काय काम करतात, आपण जी सेवा करत आहोत ती देवापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. म्हणून आपला जो दिवा आहे ती तो सेवा घेऊन जातो ना, मग देवाचा आशीर्वाद आपल्यावर आहे याचा संकेतही तो दिवाच देत असतो. म्हणून हा संकेत खूप महत्त्वाचा मानला जातो. <clears throat> त्यानंतर बघा, दुसरा जो संकेत आहे तो म्हणजे वाचताना किंवा तुम्ही जे काही सेवा करत आहात तेव्हा आपोआप तुमच्या डोळ्यातून अश्रू येतात किंवा अंगावर शहारे येतात. आता तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल ना तर एखादा प्रसंग असा येतो ना की तो वाचताना आपोआप तुमच्या डोळ्यातून पाणी येतं किंवा मग अक्षरशः अंगावर काटे वगैरे येतात. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर हा देखील खूप शुभ संकेत आहे. असं केव्हा होतं, जेव्हा आपल्या जीवाशिवाची भेट होते. जीवाशिवाची म्हणजे काय, तर आपल्या आत्म्याची जेव्हा परमात्म्याशी भेट होते तेव्हा अशा प्रकारचा अनुभव आपल्याला येतो. आता दरवेळेस असं होत नाही. आता आपण दररोज सेवा करतो पण दररोज आपल्या डोळ्यात अश्रू येतात का, तर नाही, कारण आपलं मन खूप चंचल असतं आणि आपण सेवा जरी करत असलो तरीही आपलं मन थोडं थोडा वेळ का होईना इकडे तिकडे भरकटतं, अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत. आपलं मन एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. पण एखादा क्षण असा असतो की आपलं मन पूर्णपणे त्या परमात्म्याशी जोडलं जातं आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने तो परमात्मा आपल्या आजूबाजूला असतो, त्याची दिव्य शक्ती आपल्या आजूबाजूला असते आणि म्हणून आपल्या डोळ्यात पाणी येतं, अंगावर शहारे येतात. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर हा खूप शुभ संकेत आहे असं समजावं. त्यानंतर बघा, <clears throat> आता आळस येणे, जांभई येणे असं देखील म्हणतात की आम्ही सेवा करायला लागलो की खूप आळस येतो, खूप जांभई येते, मग आम्हाला सेवा करावीशी वाटत नाही. तर याची दोन कारणं आहेत, दोनही कारणांचा आपल्याला विचार करायचा आहे, कारण नाण्याच्या दोन बाजू असतात. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करायला घेतो किंवा कुठलीही सेवा करायला घेतो ना तेव्हा आपल्याला ती सेवा करण्याची सवय नसते, वाचनाची सवय नसते. आता अभ्यासाचं उदाहरण घ्या, आपण जर अभ्यासाला बसायचो ना तेव्हा तर खरंच आपल्याला आळस यायचा. आता ती काही कुठली सेवा नव्हती पण आळस यायचा का, तर तितका वेळ आपल्याला बसणं शक्य नसतं आणि मग कधीतरी आपण अशा प्रकारच्या गोष्टी करू लागलो की मग आपल्याला आळस येतो. हे सगळ्यात झालं आपल्या सवयीचा भाग, आपली आपल्याला सवय नसते म्हणून आपल्याला आळस येतो, जांभई येते. त्यानंतरची दुसरी दुसरी जी नाण्याची बाजू आहे ती अशी की जेव्हा आपल्याला आळस येतो, जांभई येते तेव्हा सातत्याने जर असं होत असेल, पहिल्या दिवशी झालं ठीक आहे, सवय नाही म्हणून, दुसऱ्याही दिवशी तेच होत असेल, तिसऱ्याही दिवशी तेच होत असेल, कितीही मन लावण्याचा प्रयत्न केला तरीही जर असंच होत असेल तर काय होतं की बऱ्याचदा आपल्याला सेवेची सवय नसते आणि आपण सेवा करायला घेतली की हळूहळू आपल्यातील जी नकारात्मकता आहे ती बाहेर पडू लागते. कारण आपल्या आपण जेव्हा ती सेवा करतो ना तेव्हा त्या सेवेचं फळ किंवा त्या सेवेतील सकारात्मकता आपल्यात लगेच येत नाही. उदाहरणार्थ एखादी खुर्ची आहे, त्या खुर्चीवर जर एखादी व्यक्ती बसलेली आहे आणि मलाही त्या खुर्चीवर जाऊन बसायचं आहे तर मला त्या व्यक्तीला उठण्याची वाट बघावी लागेल. ती जेव्हा उठणार आहे तेव्हा मी त्या खुर्चीवर जाऊन बसणार आहे. तसंच आपलं आहे, जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपल्यातली जी नकारात्मकता आहे, जे वाईट विचार आहे ते सर्वप्रथम बाहेर पडणार आणि मग त्या ठिकाणी सकारात्मकता येणार. म्हणून जर असं काही घडत असेल तर तुमच्यातली नकारात्मकता कमी होत आहे असं समजावं. आता नाण्याच्या दोन बाजू मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहे, दोनही तुम्हाला पटल्याच असतील. त्यानंतरचा पुढचं जो पुढचं जे लक्षण आहे ते असं की सप्ताह काळात, पारायण काळात किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरावर जर तुमच्या दारावर कोणी भिक्षुक येत असेल किंवा काहीतरी अन्न खायला मागत असेल तर हा देखील खूप शुभ संकेत म्हणावा. कारण बऱ्याचदा असं म्हटलं जातं की ह्या सात दिवसांमध्ये दत्त महाराज आपल्या घरी भिक्षा मागण्यासाठी येत असतात. मग ते कुठल्याही रूपात येतील, ते माणसाच्या रूपात येतील, पक्ष्यांच्या रूपात येतील, प्राण्यांच्या रूपात येतील, कुठल्याही रूपात ते आपल्याकडे येणार आहे. त्यामुळे अशा वेळेस आपल्या अंगणात जर पक्षी येत असतील किंवा नसतीलही येत तरी अंगणामध्ये थोडेसे दान दाणे ठेवायचे आहे, कावळ्यांसाठी काहीतरी घास ठेवायचा आहे, पक्ष्यांसाठी काहीतरी अन्नधान्य आपल्याला ठेवायचं. आपल्या दारावर जर कोणी आलं आणि काही आपल्याकडे मागितलं तर त्याला रिकाम्या हाती न पाठवता काहीतरी त्याला खायला द्यायचं आहे. जे तुमच्याकडे असेल चटणी भाकरी ती जरी दिली तरीही ते स्वीकारणार आहे. किंवा रस्त्याने तुम्ही चालला आहात, कोणीतरी तुमच्याकडे काहीतरी मागत आहे तर त्या व्यक्तीला तुम्ही नक्कीच अन्नधान्याची म्हणजे खाण्यातून मदत करायची आहे. असं नाही की पैसे दिले, कारण पैसे दिल्यानंतर ती व्यक्ती त्या पैशांचा कसा वापर करेल आपल्याला ठाऊक नसतं. मग त्यामुळे त्या व्यक्तीला तुम्ही एकतर वडापाव घेऊन द्या, चहा पाजा, काहीतरी घेऊन द्या, पण खाण्याची वस्तू त्या व्यक्तीला घेऊन द्या. अशा प्रकारे अन्नदान तुम्ही त्या व्यक्तीला करायचं आहे. <clears throat> त्यानंतरचा जो पुढचा संकेत आहे तो असा की स्वप्न पडणे. आता स्वप्न पडण्याचे देखील दोन कारणं असतात. आपण ज्या गोष्टींचा सातत्याने विचार करतो त्याच गोष्टी आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. समजा तुम्ही दिवसभर जर काहीतरी वाचन केलं असेल तर अर्थात तुम्हाला रात्री देखील त्याच गोष्टी स्वप्नामध्ये दिसणार आहे. पण दुसरी गोष्ट अशी की सातत्याने तुम्हाला एकच स्वप्न कंटिन्यू पडत आहे. तुमच्या स्वप्नामध्ये कुठलं तरी एक शुभचिन्ह येत आहे किंवा काहीतरी देव दैवी शक्तीची काहीतरी एखादी वस्तू, जसं की श्रीयंत्र आहे, श्रीफळ आहे, घंटा आहे, शंख आहे, जर तुमच्या डोळ्यासमोर वारंवार दिसत असेल, मंदिर दिसत असेल तर हा देखील एक शुभ संकेत समजावा. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर मग एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही सरळ दान दक्षिणा ठेवू शकता, श्रीफळ अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच जर ही सेवा केली किंवा सेवा करत असताना जर तुम्हाला अशा प्रकारचं स्वप्न पडलं तर मंदिरात जाऊन दान दक्षिणा ठेवू शकतात. हा देखील एक शुभ संकेतच आहे. त्यानंतर बऱ्याचदा असं होतं की आपण सेवा करतो ना तेव्हा धूपदीप लावतो, मग आपल्या घरामध्ये सुगंध दरवळतो. आता ते साहजिक आहे, पण कधी कधी असं होतं ना की आपण धूपदीप लावत नाही, काहीही नाही, तरीही आपल्या घरामध्ये एक प्रकारचा सुगंध दरवळल्यासारखं वाटतं. कुठेतरी असं वाटतं की धूप वगैरे लावलेला आहे. आणि जर असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर नक्कीच हा देखील एक शुभ संकेत आहे. आता बरेच जण म्हणतात की शेजारी पाजारी लावलं तरीही वास येतो, अर्थात ते बरोबर आहे, तुमचं म्हणणं चुकीचं नाही, पण बऱ्याचदा असंही घडतं की कुठेही काहीही लावलेलं नसताना, धूपदीप चालू नसताना देखील आपल्याला म्हणजे घरामध्ये सुगंध दरवळल्यासारखं वाटतं. जर असं वाटत असेल तर हा देखील एक शुभ संकेत आहे असं समजावं. त्यानंतर पुढचा जो संकेत आहे तो असा की <clears throat> एक मनामध्ये सकारात्मकता जाणवणे. आता घरातलं वातावरण कितीही म्हणजे प परिस्थिती खराब असो किंवा तुमच्या घरात काहीतरी झालेलं असेल, क्लेश, वाद विवाद किंवा तुमच्या मागे काहीतरी समस्या निर्माण झालेली असेल, तरीही जर तुमचं मन प्रसन्न राहत असेल, अंतर्मन जे आहे ते जर प्रसन्न राहत असेल, अंतर्मन सांगत असेल की ही परिस्थिती देखील म्हणजे आता जी वाईट परिस्थिती आहे ती उद्या चांगलीच होणार आहे, असं जर तुमचं अंतर्मन सांगत असेल तर निश्चितच तुमच्यावर स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे, माता लक्ष्मी तुमच्यासोबत आहे असं समजावं. कारण आपलं अंतर्मन आपल्याशी कधीही खोटं बोलत नाही.
त्यामुळे असं जर तुम्हाला सकारात्मकता वारंवार जाणवत असेल, घरातलं वातावरण खूप खराब असताना देखील तुम्ही जर प्रसन्न राहत असाल, आनंद म्हणजे स्वतःलाही आनंद मिळत असेल, दुसऱ्यांनाही आनंद वाटत असाल, तर निश्चितच तुमच्यावर दैवी शक्तीचा वास आहे, दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. त्यानंतर बघा, सेवा करावीशी वाटणं. बऱ्याचदा असं होतं की आपण एखादी सेवा मनापासून करण्याचा प्रयत्न करतो, संकल्प वगैरे घेतो, पण आपल्याला ती सेवा करावीशीच वाटत नाही किंवा मनच रमत नाही. पण या उलट कधी कधी काय होतं की आपल्याला सारखी सेवेची आठवण येते, स्वामींची आठवण येते. आपण काहीही काम करत असू तर मुखात आपोआप श्री स्वामी समर्थ हे नाव निघतं किंवा स्वामींशी आपोआप आपण गप्पा मारू लागतो किंवा मग असं वाटतं की चला आज आपण सेवा करूया. किंवा तुम्ही एखादी सेवा करायला घेतली, समजा रोज तुम्ही स्वामी चरित्र सारांशचे तीन अध्याय वाचत आहात आणि आपोआप तुमच्याकडनं चौथा पाचवा देखील अध्याय वाचला गेला तर समजावं की स्वामी महाराज स्वतःहून तुमच्याकडनं ती सेवा करून घेत आहे. असं देखील आपल्याकडनं घडतं. किंवा बऱ्याचदा असं होतं की आपण ठरवलेलं नसतं की मी ही सेवा करणार आहे, आपण फक्त एखादी सेवा ठरवतो. जसं की मार्गशीर्ष महिन्याचा आहे, मी फक्त कथा वाचणार आहे, पण आपोआप माझं मन मला सांगत आहे की नाही, आता तुला श्री सुक्तमही वाचायचं आहे किंवा कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. म्हणजे ध्यानी मनी नसताना जर आपण एखादी सेवा करत असू तर समजून जावं की माता लक्ष्मी किंवा स्वामी महाराज आपल्याकडनं त्या सेवा करून घेत आहे, त्यांना आपण केलेली सेवा स्वीकार आहे म्हणून आपल्याला त्या ह्या गोष्टींसाठी प्रोत्साहन देत आहे किंवा त्या सेवा आपल्याकडनं ते घडवून आणत आहे. त्यानंतरचा पुढचा जो संकेत आहे तो असा आहे की नारळाला तडा जाणं. आता नारळ म्हटलं तर आपण गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्ही श्रीफळ नारळ ठेवलेलं असेल किंवा माता लक्ष्मीचं जे नारळ आहे ते देखील आपण ठेवत असतो. बऱ्याचदा असं होतं की त्या नारळाला तडा जातो. आता मागे एका ताईंनी आपल्याला सांगितलं होतं की मी गुरुचरित्र पारायण करत असताना माझं तीन वेळेस नारळाला तडा गेला, म्हणजे तीनदा त्यांनी नारळ बदलला पण त्यावर तडा गेला होता. मग हे नकारात्मक वाटतं, अरे असं वाटतं की बापरे आपल्या घरावर खूप मोठं संकट येणार आहे. पण हा देखील एक जो संकेत आहे तो असा असतो की आपल्यावर जे येणारं संकट आहे ते आपल्या गुरूंनी त्यांच्यावर घेतलेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीचा तो जो श्रीफळ आहे तो तडकलेला आहे किंवा त्याला तडा गेलेला आहे. असं जर घडत असेल तर समजून जा की तुमच्यावरचा खूप मोठं संकट टळलेलं आहे का, तर तुम्ही ती सेवा करत आहात म्हणून. म्हणून मनामध्ये कुठलीही नकारात्मकता आणायची नाही. जर त्या नारळाला तडा गेला तर ते नारळ काढून ठेवायचं, त्याच्याऐवजी दुसरं नारळ आपण ठेवायचं आहे, ते जे नारळ आहे ते विसर्जित करायचं. पण कधी आपली सेवा पूर्ण झाल्यानंतर, आता समजा गुरुचरित्र करत आहात तर सप्ताह पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ते नारळ म्हणजे पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतात. किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या नारळाला तडा गेला तर ते जे नारळ आहे ते तुम्ही मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतात. अशा पद्धतीने मनामध्ये कुठलीही नकारात्मकता न आणता जर आपण प्रत्येक गोष्टीकडे जर सकारात्मकतेने बघितलं तर नक्कीच आपल्या बाबतीत देखील सकारात्मक गोष्टी घडू लागतात. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी मी तुम्हाला बरेचशी लक्षणं सांगितलेली आहे. यापैकी जी जी लक्षणं तुम्हाला मिळत असतील ती ती नक्कीच तुम्ही एकदा विचार करून बघा की आपल्या बाबतीत असं असं घडत आहे आणि तसं घडत असेल तर खरंच माता लक्ष्मी स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमची सेवा ते स्वीकारत आहे. तर स्वामी भक्त हो, सेवा करा आणि सेवेकरी व्हा असं गुरुमाऊली नेहमीच सांगत असतात. म्हणून आपल्याला जेवढी होणार आहे तेवढी सेवा करायची आहे आणि जी काही सेवा करत आहोत ती जर आपण सकारात्मकतेने केली मग आपल्या बाबतीत काहीतरी वाईटच घडेल, असंच घडेल, अमुक घडेल असा विचार मनात न आणता शुद्ध भावनेने आपण फक्त सेवा करायची. सेवेचा मेवा देण्याचं काम आपले स्वामी महाराज करणारच आहे. तर नक्कीच तुम्हाला ही लक्षणं मिळतात का कमेंटद्वारे नक्की सांगा आणि याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ती देखील तुम्ही विचारू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठले नवीन संकेत मिळत आहेत ते देखील कमेंटमध्ये सुचवलं तर तुमच्यामुळे इतरांना देखील ते मार्गदर्शन मिळायला मदत होईल. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपल्या चा शेजारचं जे बेल बटन आहे ते देखील तुम्ही प्रेस करून ठेवा, कारण नवीन आलेला जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्याची मदत मिळणार आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.